Navchetna Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या खेळांतून मूल आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या वस्तूंची आकृती किंवा आकार समजून घेण्यास कसे शिकते हे पाहिले. सोबतच अतिसारामुळे मुलांना होणारे नुकसान टाळण्यासाठी माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे उलटे चालणे. सर्व मातांनी एका रांगेत उभे राहा. काही अंतरावर अंतिम रेषा काढा. आता प्रत्येक मातेला पाठमोरे उभे राहायचे आहे. लीडर मातेने एक दोन तीन म्हटल्यावर सर्व मातांना उलट चालत अंतिम रेषेपर्यंत पोहोचायचे आहे. जी माता सर्वात आधी अंतिम रेषा पार करेल ती विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. शरीरात कॅल्शियमचे प्रमाण योग्य असणे खूप महत्त्वाचे असते. शरीरात कॅल्शियम कमी झाल्यास हाडांशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. चला हा व्हिडिओ पाहून समजून घेऊया.
कॅल्शियम का महत्वाचे आहे? कॅल्शियम प्रामुख्याने हाडांच्या वाढीसाठी आणि मजबूतीसाठी मदत करते. मूल जसजसे मोठे होते तसतशी हाडे कॅल्शियममुळे मजबूत होऊ लागतात. जसजसे मूल मोठे होत जाते त्याचे वजनही वाढत जाते. कॅल्शियमची कमतरता कशामुळे होते? बाळाच्या जन्माच्या वेळी ऑक्सिजन कमी होणे. आईला मधुमेह असेल तर बाळाला कॅल्शियमची कमतरता असू शकते. जर मुलामध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता असेल तर कॅल्शियमची पातळी कमी होऊ शकते. बाळाचा जन्म अकाली झाला तरी देखील कॅल्शियमची कमतरता होऊ शकते. मुलांमध्ये कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणे कशी ओळखावी? मूल चिडचिड करते, शरीर आखडते. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे दात येण्यास उशीर होतो. रात्री झोपताना डोक्याला खूप घाम येतो. कधी कधी मुले माती खाताना पण दिसतात. कॅल्शियमची कमतरता कशी भरून काढावी?
बाळामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर त्याला सकाळी उन्हात नेणे फायदेशीर ठरू शकते. आईचे दूध हे बाळासाठी कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे, त्यामुळे बाळाला स्तनपान देणे बंद करू नये. बाळ सहा महिन्यांचे झाल्यावर दुग्धजन्य पदार्थ, फळे, हिरव्या भाज्या, मांस, मासे, डाळी, अंडी, तीळ इत्यादी कॅल्शियमयुक्त पदार्थ खायला द्यावेत. मुलामध्ये कॅल्शियमची कमतरता असणे सामान्य आहे, म्हणून त्यांना कॅल्शियमयुक्त आहार देणे गरजेचे आहे.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या खेळातून मुलाची चित्र, पुस्तक याबद्दल समजून घेण्याची आणि त्यावर चर्चा करण्याची समज वाढते. मुलाला रंगीत चित्र दाखवा. मूल चित्र बघेल. मुलाच्या समोर चित्राचे पुस्तक उघडा आणि पुस्तकात दिसणाऱ्या पात्रावर बोट ठेवून त्यांची नावे मुलाला सांगा. मुलासोबत एकत्र बसा. गोष्टीचे पुस्तक घेऊन त्यातील गोष्ट सांगताना मुलाला पुस्तकाची पाने पलटण्यास प्रोत्साहित करा. मुलाच्या समोर गोष्टीचे पुस्तक ठेवा. मूल पुस्तकात दिसणाऱ्या पात्रांवर बोट ठेवून त्यांची नावे ओळखेल आणि सांगेल. मूल पुस्तकाची पाने पलटेल. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.